सोलापूर दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य एस.आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेने जम्मा वस्ती येथील साबळे हॉस्पिटल, न्यू बुधवार पेठ येथील साबळे प्रसूतीगृह येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचं उद्घाटन आणि उपस्थित मान्यवर. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, अरुण भालेराव, DK मागासवर्गीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दशरथ कसबे, गौतम कसबे, कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, राजेश उबाळे, महेश गजधाने, मधुकर सुधीर बिडबाग आदी मान्यवरांच्या उपस्थितीत झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एस.आर. गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदनेनंतर शिबिराला सुरुवात झाली. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या भावना. आमदार विजयकुमार देशमुख यांनी बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे कौतुक केले. ते म्हणाले की एस.आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करून संस्थेने सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांनी एस.आर. गायकवाड यांच्या सामाजिक कार्याला उजाळा दिला. बॉबी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष अजित गायकवाड आणि माजी नगरसेविका वंदनाताई गायकवाड यांनी सांगितले की सामाजिक बांधिलकी जपत यंदाही एस.आर. गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. या रक्तदान शिबिरात 100हून अधिक रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला. सोलापूर ब्लड बँक आणि बॉबी बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाचे योगदान दिले.
दलित पॅन्थरचे संस्थापक सदस्य माझे वडील आदरणीय एस.आर. दादा गायकवाड यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. गेली 9 वर्ष झाले माझ्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही रक्तदान शिबिर घेत आहोत. या रक्तदान शिबिराचं उद्घाटन सोलापूर शहर उत्तरचे आमदार व माजी मंत्री आदरणीय विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या हस्ते, तसेच या भागाचे नगरसेवक जगदीशअण्णा पाटील, राजाभाऊ काकडे, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुबोधजी वाघमोडे, राजाभाऊ उबाळे, माजी नगरसेवक अरुणजी भालेराव, किरण पवार, काशीद पैलवान व संजय कनके नगरसेवक या सर्वांच्या उपस्थितीत व आंबेडकर चळवळीतील अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज हा रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील महाराष्ट्रात दलित पॅन्थर स्थापनेची जी चळवळीचं ज्यावेळेस विषय निघतो किंवा योगदान निघतं, त्यावेळेस माझ्या वडिलांचा सिंहाचा वाटा आहे. आज महाराष्ट्रातील आंबेडकर चळवळीतील कोणीही ज्येष्ठ नेते जर पुस्तक लिहित असेल तर त्या पुस्तकात माझ्या वडिलांचं नाव हे नक्कीच असतं आणि ऑल महाराष्ट्रामध्ये माझ्या वडिलांच्या भाषणांची संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा असायची त्यावेळेस. आणि त्या माझ्या वडिलांनी जे आम्हाला जे शिकवलं त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आज आम्ही आमच्या वडिलांच्या आशीर्वादानं आज समाजासाठी, सर्व धर्मासाठी, सर्व समाजातील लोकांसाठी आम्ही सतत काम करत असतो. आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त रक्तदान असेल, आता शाळा चालू झालेल्या आहेत, शाळेमध्ये लहान गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक व असतील, वह्या पुस्तक असतील, ते सर्व वाटप करणार आहोत.
यानंतर गेली वर्षभर दवाखाना असेल, कुणाचं काहीही अडचणी असेल त्याला आम्ही सक्रिय असतो. गेली 10 वर्ष, 8-9 वर्ष झालं आमच्या प्रभागात अनेक मोठी कार्यक्रम आज आमच्या वडिलांच्या आशीर्वादानं आम्हाला संधी मिळाली नगरसेवक त्यामुळे झालं. आज मी आमच्या वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त जे सर्वजण रक्तदान करत आहेत त्या सर्व रक्तदात्याचं व सर्व मान्यवरांचं मी आभार मानतो.